नमस्कार मित्रांनो, खरीप हंगामात 2023 आणि 24मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनामार्फत सहानुग्रह अनुदान म्हणून हेक्टरी 5000 रुपये अनुदान मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजनाथ तालुक्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक यांना 88,139 शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना ना हरकत प्रमाणपत्र, सहमती पत्र व आधार कार्ड देणे आवश्यक आहे, असे आवाहन वैजापूर तालुका कृषी अधिकारी व्यंकट टक्के यांनी केलेले आहे. गतवर्षीच्या खरीप हंगामात सोयाबीन व कापसाला बाजारपेठेत कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले होते. त्या नुकसानीचा मोबदला म्हणून राज्य शासनाने कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये, जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत 10,000 रुपये असे अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही रक्कम फक्त सोयाबीन आणि कापूस उत्पादक असलेल्या व ज्यांनी ई पीक पाहणी केली आहे अशा शेतकऱ्यांनाच दिली जाणार आहे. ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या आयुक्त जमावबंदी पुणे यांच्याकडून आयुक्त कृषी पुणे यांना प्राप्त झालेल्या असून त्या याद्या प्रत्येक गावामध्ये कृषी सहाय्यकामार्फत ग्रामपंचायतला लावण्याचे काम करण्यात आलेले आहे. दरम्यान ज्या शेतकऱ्यांचे नावे यादीमध्ये नाही याचा अर्थ असा आहे की त्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही असा होतो. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, यादीमध्ये नाव नाही अशा शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केल्याचा पुरावा जोडून तहसीलदार यांच्याकडे अर्ज करावा. त्यानंतर वरिष्ठ स्तरावरून जो काही निर्णय होईल त्या अनुषंगाने कार्यवाही करण्यात येईल, असे ठक्के यांनी सांगितलेले आहे. सध्या ज्यांचे नाव यादीमध्ये आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या गावातील कृषी सहाय्यक यांच्याकडे सामायिक खातेदार असल्यास ना हरकत प्रमाणपत्र व वैयक्तिक खातेदार असल्यास संमतीपत्र सोबत आधार कार्डची झेरॉक्सवर स्वतः स्वाक्षरी करून प्रत जोडून देणे आवश्यक आहे. यासाठी कोणत्याही सेतू सुविधा केंद्रावर किंवा इतरत्र जाऊन कोणालाही पैसे देण्याची आवश्यकता नाही, असे वरिष्ठ यांनी सांगितलेले आहे. तर कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तसेच संमतीपत्र व ना हरकत प्रमाणपत्र आपल्या गावातील कृषी सहाय्यक यांच्याकडून प्राप्त करून घेणे, कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता प्रत्यक्ष यादीमध्ये नाव आहे किंवा नाही हे पाहणी करूनच पुढील कार्यवाही करावी. ज्यांची नावे यादीत आहेत त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या गावातील कृषी सहाय्यकांना कागदपत्रे देणे, जेणेकरून त्यांच्या आधार लिंक खात्यावर अनुदान जमा करण्याची प्रक्रिया करणे सोयीचे होईल. शासनाची ही योजना यशस्वीपणे राबवून लवकरात लवकर अनुदान प्राप्त करून घ्यावी, असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे जे आहेत ते बघू. जे सामायिक खातेदार आहेत अशा शेतकऱ्यांनी ना हरकत प्रमाणपत्र व आधार कार्ड झेरॉक्स जोडून देणे गरजेचे आहे. तसेच जर ज्या वैयक्तिक खातेदार असेल तर संमतीपत्र व आधार कार्डचे झेरॉक्स देणे गरजेचे आहे.
तालुक्यात एकूण ई पीक पाहणी केलेले कापूस संयुक्त खातेदार 14,750, कापूस वैयक्तिक 55,000 आणि 585, सोयाबीन संयुक्त असे 3468 व सोयाबीन वैयक्तिक यांना 14,366 असे तालुक्यातील एकूण 88,139 शेतकऱ्यांना अंदाजे 25 कोटी अर्थसहाय्य मिळणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकांना तात्काळ ना हरकत प्रमाणपत्र व संमतीपत्र जोडून द्यावे. शेतकऱ्यांनी कोणत्याही सेतू सुविधा केंद्रात व अन्य ठिकाणी जाऊन स्वतःची फसगत म्हणजे फसवणूक करून घेऊ नये व कोणी अशी फसवणूक करत असेल तर तत्काळ संपर्क साधा. व्यंकट ठके, तालुका कृषी अधिकारी, वैजापूर येथून ही माहिती देण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.